नमस्कार मित्रांनो, हेडिंग पाहूनच आपल्याला कळत असेल की 8 जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती होणार नाही आणि ही पोलीस भरती 8 जिल्ह्यांमध्ये का होणार नाही मित्रांनो, आणि ती 8 जिल्हे कोणती आहेत आणि त्यामुळे एकूण पोलीस भरतीवर काय परिणाम पडणार याची डिटेल माहिती या न्यूजमध्ये आपल्याला पाहायची आहे मित्रांनो. आंतरजिल्हा बदलीने पदे भरण्याची घटक प्रमुखांची तयारी, हजारो बेरोजगारांच्या आशेवर पाणी. आणि या ठिकाणी जे बदलीने जागा भरल्या जात आहेत त्यामुळे मित्रांनो थेट भरतीने जागा भरली जाण्याची कमी शक्यता आहे. राज्य पोलीस दलामार्फत होऊ घातलेल्या पोलीस भरतीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अमरावती, सोलापूर पोलीस आयुक्तालयांसह 6 पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत आस्थापनेवर रिक्त असलेल्या पोलीस शिपाई पदांची भरती न करता ती थेट आंतरजिल्हा बदलीने आणि आंतरजिल्हा प्रतीक्षा यादीत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमधून भरण्यात येणार आहे. त्यामुळे चालू वर्षात होणाऱ्या पोलीस शिपाई पदाची भरती प्रक्रिया न राबविण्याची परवानगी मिळण्याबाबत या घटक प्रमुखांनी पोलीस महासंचालकाकडे परवानगी मागितली आहे. यामुळे ग्रामीण भागात भरती प्रक्रियेची तयारी करणाऱ्या हजारो बेरोजगार तरुणांच्या आशेवर अक्षरशः पाणी फिरणार आहे. राज्यातील ग्रामीण भागात हजारो तरुणांनी पोलीस भरतीची तयारी सुरू केली आहे. शारीरिक चाचणी ते थेट लेखी परीक्षेची तयारी खाजगी क्लासेसच्या माध्यमातून सुरू केली आहे. 15 ते 20 किलोमीटर रोज पहाटे धावण्याचा सराव केला जात आहे. मात्र ग्रामीण भागातील पोलीस अधीक्षकांनी आंतरजिल्हा बदलीने पोलीस शिपाई पदे भरण्याचा निर्णय घेतल्याने या तरुणांच्या परिश्रमावर आणि त्यांच्या अथक प्रयत्नावर वरंवटा फिरणार आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाने 5 डिसेंबर 2018च्या शासन निर्णयास अनुसरून कार्यवाही करण्यासाठी पोलीस शिपाई पोलीस भरती 2019साठी आवश्यक पदांची माहिती सर्व पोलीस घटक प्रमुखांकडून 6 डिसेंबर 2018पर्यंत मागवली होती. त्यावेळी अमरावती व सोलापूर पोलीस आयुक्तालयांसह ठाणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, अहमदनगर ग्रामीण, जळगाव ग्रामीण, औरंगाबाद ग्रामीण आणि अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी आपल्या आस्थापनेवर सन 2019 मध्ये रिक्त होणारी भरती शिपाईंची पदे थेट आंतरजिल्हा बदलीने भरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या 8 जिल्ह्यांमध्ये मित्रांनो खूप कमी प्रमाणात भरती होईल आणि कदाचित भरतीसुद्धा होणार नाही अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपली मतं प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.